कामिनी एकादशी व पंढरपूर वारकऱ्यांच्या परतवारी निमित्त भव्य डोळे तपासणी व औषधोपचार शिबिर संपन्न. साईदृष्टी नेत्रालय व गुरुकृपा हॉस्पिटल, नरसी नामदेव, जिल्हा हिंगोली यांच्या वतीने कामिका एकादशी व पंढरपूर येथील वारकऱ्यांच्या परतवारी निमित्त डोळ्याची मोफत तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक 31 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 3 या वेळेत हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव या गावांमध्ये गुरुकृपा हॉस्पिटल, शिवशंभू मेडिकल शेजारी येथे आयोजित करण्यात आले होते. त्यास अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये साई दृष्टी नेत्रालयाचे डॉक्टर अक्षय बंड व गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर भैरव नवघरे यांनी रुग्णांची तपासणी करून मोफत औषधोपचार केला. या उपक्रमाचे परिसरातील ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे.